Laxman Hake यांनी जरांगेंना टोला लगावलाय. जरांगेंनी मुख्यमंत्री बनावं, माझ्या शुभेच्छा आहेत असं Laxman Hake यांनी म्हटलंय. ओबीसी नेते Laxman Hake यांनी जरांगेंना टोला लगावलाय. जरांगेंनी मुख्यमंत्री बनावं, त्यांना शुभेच्छा आहेत असं ओपी ओबीसी नेते Laxman Hake यांनी म्हटलंय. जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. जरांगेंच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते Laxman Hake यांनी जरांगेंना टोला लगावलाय. जरांगेंनी मुख्यमंत्री बनावं, त्यांना शुभेच्छा आहेत असं ओबीसी नेते Laxman Hake यांनी म्हटलंय. जरांगे वारंवार आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये दाखवून देईल असं म्हणतात, त्यावर Laxman Hake यांनी हा टोला लगावलाय.
आणि जरांगेला सांगा, तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक म्हणाव, तुतारीचं चिन्ह टाकून आंदोलन कर. महाराष्ट्र बोलतोय, आम्ही नाही पदरचं बोलत. तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर. पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही. जरांगेला माझ्या शुभेच्छा आहेत. जरांगेनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं आणि मुख्यमंत्री झाला तरी संविधान एवढं सर्वश्रेष्ठ आहे. जरांगे मुख्यमंत्री झाले तरी जोपर्यंत जस्टिस रोहिणी आयोगाच्या जजमेंट प्रमाणे जोपर्यंत माझा मराठा बांधव सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करू शकत नाही तोपर्यंत जरांगे काय, जरांगेचा बाप जरी आला, शरदचंद्रजी पवार जरी आला तरी तरी ओबीसीचं आरक्षण संपवू शकत नाही.